सूरज, सुरेश, रमण तिघी मित्रांनी समीरला वेगळी पार्टी करायला सांगितली होती. समीर बघ, तुझ्या वाढदिवशी दारूच्या बाटल्या उघडल्या जातील, खूप डान्स होईल. सूरजकडे दोन फ्लॅट आहेत, एक फ्लॅट रिकामा आहे, सूरज व्यवस्था करेल. सुरेशने समीरला दोन दिवस अगोदर सांगितले होते की पार्टी दुपारी बारा वाजता सुरू होईल आणि संध्याकाळपर्यंत चालेल. समीरने घड्याळात पाहिलं तर दुपारचे अकरा वाजले होते. समीर आईजवळ आला आणि म्हणाला, मला माहीत आहे की पप्पा संध्याकाळी माझ्यासाठी केक आणणार आहेत. तुम्ही दरवर्षी माझा वाढदिवस साजरा करत असाल, पण आता मी मोठा झालो, माझे मित्र पण मोठे आहेत. समीरला खुश ठेवण्यासाठी आई म्हणाली, तुला तुझ्या मित्रांना पार्टी द्यायची आहे का? मला सर्व माहिती आहे. मी तुला एक हजार रुपये देते, तू मित्रांसोबत पार्टी करू शकतोस. समीरचा चेहरा पडला हे पाहून आईने एक हजार रुपये देताना ती म्हणाली, आता ठीक आहे, तुला पूर्ण दोन हजार रुपये मिळाले आहेत. समीरला आठवले की सुरेशने तुझ्या आईकडून पूर्ण पाच हजार रुपये माग तरच आपण पार्टी करू शकतो असे उघडपणे सांगितले होते. समीरने आग्रह धरला आणि आईला सांगितले, मला पूर्ण पाच हजार रुपये हवे आहेत. आम्ही सर्व मित्र फुकट मजा करू आणि भरपूर खायला प्यायला लागणार. मग आई काळजीच्या स्वरात म्हणाली, समीर बेटा, संध्याकाळी वडील पण केक आणणार आहे, सोबत तुझ्या वाढदिवशी तुझ्यासाठी भेट पण आणणार आहेत. समीर रागाने म्हणाला, याचा अर्थ तुझे तुझ्या मुलावर प्रेम नाही. तू मला पाच हजार रुपये दिले आहे हे बाबांना सांगू नकोस. पाच हजार रुपये देताना आईने समीरला सांगितले की या पैशांचा गैरवापर होऊ नये. आईच्या चेहऱ्यावर थोडे दुःख होते, पण समीरचे लक्ष दुसरीकडेच होते. समीरने घड्याळात पाहिले तर बारा वाजले होते. समीरने बाईक काढली आणि हेल्मेट घातले. इतक्यात सुरेशचा फोन आला. सुरेश म्हणाला, हो समीर, तू कुठे आहेस? घरातून पाच हजार रुपये आले की नाही? मी आधी दुकानात जाईल, तिथून दारूच्या बाटल्या आणि खाद्यपदार्थ घेऊन आणि दहा मिनिटात तुमच्यापर्यंत पोहोचेल, असे समीरने सुरेशला सांगितले. एक तासानंतर सुरेशने सूरजला सांगितले की दुपारचे एक वाजले आहेत, समीर अजून आलेला नाही. रमणने कॉल डायल केला, पण समीरचा फोन बंद होता. सुरेशने घड्याळात बघितले तर दुपारचे दोन वाजले होते. रिंग वाजत होती. रमणने सुरेशला सांगितले की जवळच दारूचे दुकान आहे. समीरला एवढा वेळ कसा लागतोय? फोन पण बंद आहे. घड्याळात बघितले तोपर्यंत तीन मित्रांची संध्याकाळ झाली होती. समीरने आमची फसवणूक केल्याचे तिघेही आपापसात म्हणाले. संध्याकाळचे सहा वाजले होते. समीर घरी आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी समीरचे तीन मित्र समीरच्या घरी जातात. समीरच्या घरी शेजारी जमा झाले होते. काही नातेवाईकही आले होते. केकची तयारी झाली होती. तेवढ्यात समीरच्या आईने सूरज, सुरेश, रमण आणि तिघे मित्र येताना पाहिले आणि म्हणाली, समीर बहुधा तुम्ही तिघांकडे पार्टीसाठी गेला होता. समीर अजून घरी आला नाही. रमणने आंटीला सांगितले की बारा वाजता समीरचा कॉल आला होता. तो म्हणत होता की मी येतोय. मग नंतर कॉल स्विच ऑफ होऊ लागला. हे ऐकून घरात पूर्ण शांतता पसरली. फ्लॅटमध्ये उभ्या असलेल्या लोकांनी आणखी काही विचार करण्याआधीच समीर दारात येताना दिसला. सर्वांनी समीरला घेरले. समीरच्या वडिलांनी समीरचा हात धरून त्याला केकजवळ आणले. सर्वांच्या कोमेजलेल्या चेहऱ्यावर हसू उमटले. सुरेशने विचारले, समीर, तू बारा वाजता घरून निघाला होतास, आता तू संध्याकाळी सहा वाजता आला आहेस. सहा तास कुठे गायब होतास?
आईनेही रागाने विचारले, मी दुपारी पाच हजार रुपये दिले होते, तू त्या पैशांचे काय केलेस सर्वांना सांग. तेवढ्यात एक शेजारी म्हणाला, तुमचा मुलगा समीर आता मोठा झाला आहे. त्याने चुकीच्या ठिकाणी पैसे खर्च केले आहेत. आम्हीही एवढी मोठी रक्कम मुलांना दिली नाही. समीर बिघडला आहे. त्याने कुठल्या तरी मुलीवर पैसे खर्च केले असावेत अशी शंका आम्हाला वाटत होती. काही नातेवाईक मनातल्या मनात आनंद करत होते. शेजाऱ्यांनाही समीरने चूक करावी असे वाटले. तेवढ्यात दारातून एक मध्यमवर्गीय माणूस डोकावून आतमध्ये आला. समीरजवळ उभा राहून म्हणाला, देव असा मुलगा सर्वांना देव. दुपारी बारा वाजता रस्त्याच्या कडेला माझ्या डोळ्यासमोर अंधार होता. माझे मन कोरे झाले. माझा एक हात माझ्या खिशात होता. येणारे जाणारे लोक माझ्याकडे बघत होते आणि नंतर निघून जात होते. मला बोलताही येत नव्हते, ऐकू येत नव्हते, पण दिसत होते. तेवढ्यात एक बाईक माझ्याजवळ येऊन थांबली. त्याने लगेच जवळच्या दुकानातून पाण्याची बाटली घेतली आणि मला प्यायला पाणी दिले. काकाजी, तुम्ही रस्त्याच्या कडेला का बसला आहात? तुमचे घर नाही का? मी तुम्हाला तुमच्या घरी सोडतो. मग मी म्हणालो, घरी जाऊन काय करू? मी भंगाराचे काम करतो. माझ्या वडिलांचे आज निधन झाले, पण घरात एक पैसाही नव्हता. त्यामुळे मी माझ्या वडिलांचे अंतिम संस्कार करता यावे म्हणून मी ज्या ठिकाणी भंगाराचा माल विकायचो तिथून मी मोठ्या कष्टाने पाच हजार रुपये उसने घेतले. बसमध्ये चढलो तर माझा खिसा कोणीतरी कापला. आता भंगार विक्रेतासुद्धा मला परत पैसे देणार नाही. माझी बायको आणि मुले माझी वाट पाहत असतील. माझे शेजारी सगळे जमले आहेत. रिकाम्या हाताने कसे जाऊ? मी ढसाढसा रडायला लागलो. आमच्या गरिबांकडे संपत्ती नाही साहेब, आमच्याकडे फक्त इज्जत आहे. मग त्याने मोटारसायकलवर बसवून मला माझ्या घरी नेले. लोकांची गर्दी वाढत होती. घरी येताच माझा धाकटा मुलगा दीपू म्हणाला, पप्पा पैसे आणायला एवढा वेळ का लावला? शेजारी वेगवेगळे बोलत होते. मग त्याने पाच हजार रुपये काढून माझी पत्नी कुसुमदेवी हिला दिले. ते देत तो म्हणाला, काकाला बस मिळत नव्हती म्हणून मी काकाजींना बाईकवर बसवले आणि त्यांचे पैसे वाटेत पडू नयेत म्हणून मी खिशात ठेवले. हे काकाजींचे पाच हजार रुपये घ्या. तेव्हा माझी पत्नी म्हणाली, पैसे तुझ्याकडे ठेव आणि तुला पाहिजे तिथे खर्च करत चल. चारशे पन्नास रुपयांची तिळी सजवली होती. त्यांनी माझ्या वृद्ध वडिलांना आधार दिला आणि स्मशानभूमीत आले. अडीच हजार रुपयांची लाकूड खरेदी केली. पंडितजींनी त्यांना देसी तूप मागवायला सांगितल्यावर त्याने दोन किलो देशी तूप एक हजार रुपयांना ऑर्डर केले. पाच हजार रुपयांपैकी उरलेले रुपये पंडितजींना दक्षिणा म्हणून दिले. संध्याकाळी स्मशानभूमीतून ते आमच्या घरी आले. मोटारसायकलवर बसला आणि म्हणाला की माझे घर काही अंतरावर आहे. आज माझा वाढदिवस आहे, तुम्हाला यावे लागेल, घरी या. त्याने तसा पत्ता दिला आणि हे सांगितले. मग समीरला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला मी आलो. आईच्या डोळ्यात पाणी आले. ती विचार करू लागली. मी म्हणाले होते, समीर, या पैशांचा गैरवापर होऊ नये. आज एका मुलाने आईची इज्जत राखली आहे. समीरसारखा मित्र मिळाल्याने समीरचे तीन मित्र आज खूप आनंदात होते. नातलगांचे गाल फुगले होते. समीरचे हे उदात्त कृत्य ऐकून समीरचे एक दूरचे नातेवाईक म्हणाले, आपली संस्कृती आपल्याला आपल्या सुखापेक्षा गरजूंना मदत करायला शिकवते.
फ्लॅटमध्ये उभे असलेले सर्वजण एकत्र म्हणाले, देव सर्वांना समीरसारखा मुलगा देवो. केक कापून सर्वांमध्ये वाटण्यात आला. समीरने एका मोठ्या डब्यात भरपूर अन्न भरून त्या काकांच्या हातात दिले. तेव्हा काकाजी घरी पोहोचले तेव्हा त्यांनी मुलांना सांगितले की तुम्ही सकाळपासून भुकेले आहात, मी तुमच्यासाठी अन्न आणले आहे. मुलांनी पेट्या उघडल्या तेव्हा एका बॉक्समध्ये नोटा ठेवलेल्या होत्या. त्यासोबत एक चिठ्ठीही होती. त्या पत्रात लिहिले होते की मी समीरचे वडील तुला आणखी पाच हजार रुपये देत आहे. यावेळी तुला पैशांची गरज आहे आणि तुझ्या वडिलांच्या तेराव्याचा संपूर्ण खर्चही आम्ही उचलू. आज मी तुमचा आभारी आहे, कारण तुमच्यामुळे माझा मुलगा गुन्हा करण्यापासून वाचला. तुम्हाला या कथेबद्दल काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.